नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. केंद्र सरकारला तीन वर्ष पूर्ण, मात्र जनकल्याणात अपयशी असल्याचा काँग्रेसचा आरोप. सरकारच्या अपयशी कारभाराविरोधात सव्वीस मे रोजी काँग्रेसचे राज्यभर आंदोलन. मराठा मोर्चातून मूक शब्द वगळून सरकारविरोधात करणार आक्रोश. तीस मेला मंत्रालयावर मराठा बांधवांचा धडक मोर्चा. पनवेलकरांनी भाजपालाच निवडून द्या, जलसंधारण मंत्री राम शिंदे यांचे पनवेलकरांना आवाहन. भाजपच्या निवडणूक जाहीर सभेत दिग्गजांची उपस्थिती. पनवेल महानगरपालिका निवडणुकीत चुकीच्या प्रभाग रचनेमुळे प्रभाग क्रमांक सतरा मधील भाजप उमेदवारांना करावा लागतोय प्रभाग सोळा मध्ये प्रचार. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पनवेलमध्ये महाराणा प्रताप बटालियननं साजरी केली क्रांतिकारी नथुराम गोडसे यांची जयंती. राज्याच्या वीज मंडळातील कंत्राटी कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांप्रती सरकार दुर्लक्षितपणाची भूमिका घेत असल्याचा आरोप करीत बावीस मे पासून सर्व कंत्राटी कामगारांनी बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. या आंदोलनानं सर्वसामान्य जनतेला कोणताही त्रास होणार नाही याची दखल घेतली जाईल असे संयोजकांनी म्हटलंय. कंत्राटी आउटसोर्सिंग कामगार संयुक्त कृती समितीचे निमंत्रक नचिकेत मोरे, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटीचे अध्यक्ष मोहन शर्मा, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे अध्यक्ष अण्णा देसाई यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत राज्यातील वीज मंडळामध्ये काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्या सादर करण्यात आल्या. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न, त्यांना भेडसावणाऱ्या विविध समस्या यावेळी मांडण्यात आल्या. वर्षानुवर्ष कंत्राटी पद्धतीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी तत्वावर नोकरीत सामावून घेण्याची मागणी यावेळी मोहन शर्मा यांनी केली.
या महाराष्ट्रा महाराष्ट्रामधले जे कंत्राटी कर्मचारी बत्तीस हजार आहेत, या कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्यांच्या ज्येष्ठतेप्रमाणे त्यांनी पाच ते पंधरा वर्ष नोकरी या उद्योगामध्ये सततपणे केली असल्यामुळं यांना कायम कामगार म्हणून सामावून घ्यावं. कायम कामगार म्हणून सामावण्याच्या अगोदर जर एका एका टप्प्यात जर सा कायम कामगार म्हणून सामावून घेतले नाही तर त्यांना रोजंदारी कामगार म्हणून सेवा द्यावी आणि त्याप्रमाणे त्यांना येणारं वेतन हे कायम कामगाराच्या पंचावन्न टक्के पासष्ट टक्के पद्धतीने देण्यात यावं, ज्याच्या संदर्भामध्ये या उद्योगामध्ये करार आहे.
कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांप्रमाणेच कंत्राटी कर्मचाऱ्यांना देखील समान काम समान वेतन कायदा लागू करावा आणि विविध मागण्यांवर अभ्यास करण्याकरिता एक समिती नियुक्ती करण्यात आली होती. मात्र समितीच्या कार्यावरच यावेळी कामगार नेते अण्णा देसाई यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केला.
खरं म्हणजे रानडे कमिटी अपॉइंट करताना आम्ही जे प्रपोजल दिलेलं आहे ती रोजंदारीची संकल्पना या वीज मंडळामध्ये पूर्वीपासून होती. तर शर्मांनी सांगितलं की या ठिकाणी चाळीस हजार लोक रोजंदारीहून आम्ही कायम केले, याच लाईनचं ते प्रपोजल आहे, शासनाकडे जाण्याची आवश्यकता नाही. हा सगळा विषय या वीज उद्योगात होऊ शकेल. ती कमिटीचे जवळजवळ पंधरा पानाचा प्रकरण त्यांनी सादर केलं, पंधरा प्रकरणं जवळ सादर केली. त्याच्यामध्ये रोजंदार कामगारांचा एक विषय होता, तोही त्यांनी त्यांनी मांडला आणि तो मांडत असताना कायम कामगारामधला शेवटचा चतुर्थ क्लासचा कर्मचारी जो आहे त्याचा जो पगार आहे त्याच्या पगाराच्या पहिल्या वर्षी पंचावन्न टक्के, दुसऱ्या वर्षी पासष्ट टक्के, तिसऱ्या वर्षी पंच्याहत्तर टक्के, चौथ्या वर्षी पंच्याऐंशी टक्के, पाचव्या वर्षी शंभर टक्के असा पगार देऊन या लोकांना कायम करावं अशा प्रकारचं आमचं जे प्रपोजल होतं तत्वतः त्यांनी जरी मान्य केलं असेल परंतु लोड येतो आहे आणि एम ई आर सीपुढे जावं लागेल, शासनाकडे जावं लागेल, म्हणून या ठिकाणी त्यांनी ते मान्य म्हणजे देत नाही आहेत.
कंत्राटी कामगारांच्या प्रती सरकार दुर्लक्षित भूमिका घेत असल्यानं अखेर कामगार संघटनांनी बावीस मे पासून कंत्राटी कामगारांचं बेमुदत कामबंद आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यामुळे सर्वसामान्य जनतेला त्रास होणार नाही याची दखल घेतली गेली.
सध्या कामगारांना जे भेटतंय ना किमान वेतन भेटतंय, तुम्ही वितरणमध्ये काम करणाऱ्या माणसाला किमान वेतन भेटतंय. किमान वेतन जो आहे सरकारच्या नियमाप्रमाणे द्यायला पाहिजे, त्याच्यामध्ये सवलती द्यायला पाहिजेत. जनरेशनमध्ये किमान वेतन प्लस तीन हजार रुपये एक्स्ट्रा अलाउन्सेस म्हणून दिले जातात. आमची मागणी अशी आहे की रानडे एन एम आरची संकल्पना येईल किंवा कायम होईपर्यंत किंवा समान काम समान वेतन ही संकल्पना येईपर्यंत यांना फेअर वेज दिलं पाहिजे. आणि फेअर वेज म्हणजे काय म्हणतोय, आज किमान वेतन जेवढं मिळतं आहे त्याच्यात पंचेचाळीस टक्के जास्त पगार आणि पर डे पन्नास रुपये दिले तर कमीत कमी या कामगारांना जीवन जगता येईल आणि फेअर वेज मिळेल. अशा प्रकारचा करार हा ओ एन जी सीमध्ये झालेला आहे, अशा प्रकारचा करार हा एच पी सीमध्ये झालेला आहे. हे करार आम्ही त्यांना दाखवले, परंतु यांची देण्याची मानसिकता नाही असं आमच्या लक्षात आहे.
त्याच्यावर दोन कमिट्या फॉर्म झाल्या, रानडे कमिटी, अनुराधा कमिटी. परंतु या कमिटीमधून काही निष्पन्न होत नसल्यामुळं आणि या कर्मचाऱ्यांना रेग्युलर करण्याच्या बाबतीमध्ये, त्यांचे पगार वाढवण्याच्या बाबतीमध्ये निर्णय होत नसल्यामुळं नाईलाजानं मान व्यवस्थापनानं शासनानं निर्णय न घेतल्यामुळं आम्हाला बावीस तारखेच्या शून्य तासापासून बेमुदत काम बंद करण्याचा निर्णय घ्यावा लागलेला आहे.
कॅमेरामॅन हरिभोईरसह कीर्ती पवार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.